मित्रांनो नमस्कार. महाराष्ट्रातील अतिशय पॉप्युलर योजना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, या योजनेसंदर्भात अतिशय महत्त्वाची आणि मोठी अपडेट आहे. आता अपडेट अशी आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जो तिसरा हप्ता आहे तो एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. मित्रांनो, रायगडमध्ये लाडकी बहीण योजनेचा राज्यस्तरीय कार्यक्रम पार पडणार आहे आणि या कार्यक्रमात महिलांच्या खात्यात तिसऱ्या हप्त्याचे पैसे हे पाठवले जाणार आहेत. मात्र मग या ठिकाणी एक बाब लक्षात घ्या की काही महिलांच्या बँक खात्यामध्ये पंधराशे रुपये तर काही महिलांच्या बँक खात्यामध्ये पंचेचाळीसशे रुपये हे डीबीटी प्रणालीद्वारे म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर या प्रणालीद्वारे लाभार्थी महिलांच्या आधार संलग्न बँक खात्यात पाठवण्यात येणार आहेत. ज्या महिलांना ऑगस्ट महिन्यात जुलै आणि ऑगस्ट महिन्याचा लाभ मिळाला आहे अशा लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात पंधराशे रुपये जमा होणार आहेत आणि ज्या महिलांना दोन्ही टप्प्यात लाभ मिळालेले नाही आणि त्या महिलांच्या खात्यात तिसऱ्या टप्प्यात जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबरचा लाभ हा आता वितरित करण्यात येणार आहे. तिसऱ्या हप्त्यात जुलै आणि ऑगस्ट महिन्यातील काही तांत्रिक बाबीमुळे आणि स्क्रुटिनीमुळे राहिलेले जे लाभार्थी आहेत त्याचबरोबर जे अर्ज चोवीस ऑगस्ट नंतर छाननी करून झाले आहेत आणि सप्टेंबर महिन्यात वीस ते पंचवीस तारखेपर्यंत आलेले जे अर्ज असतील त्यांना लाभ डीबीटीच्या माध्यमातून वितरित करण्यात येणार आहे. त्यांच्या बँक खात्यात पंचेचाळीसशे रुपये हे जमा केले जाणार आहेत तीन हप्त्यांचे. तर अशा पद्धतीने मित्रांनो ही अतिशय महत्त्वाची अपडेट आहे जी मी माझ्या पद्धतीने तुमच्यापर्यंत मांडण्याचा प्रयत्न केला. आशा आहे मित्रांनो ही इन्फॉर्मेशन तुम्हाला नक्कीच आवडली असेल. जर मित्रांनो ही इन्फॉर्मेशन तुम्हाला आवडली असेल, युजफुल वाटली असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा आणि तुमचं वैयक्तिक मत काय आहे ते नक्कीच या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. धन्यवाद मित्रांनो.